नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आणि आज आपण आलो आहे उसाटण्यामध्ये आणि उसाटण्यामध्ये एक महापूजेचं आज आयोजन झालं होतं आणि त्याची पूजासुद्धा आपल्याला बघू शकता, तिकडे कार्यक्रम वगैरे चालू आहेत सर्व. आणि आपल्याकडे आपले मित्र आलेत आणि आपल्यासोबत आहे लक्षा, तर त्याच्याबद्दलची आपण एक संपूर्ण माहिती आपल्या मित्रांकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठून आलेत नेमकं तुम्ही?
आम्ही पुणे बावधनवरून आलो आहे.
ओके. आणि आज येणं कसं झालं, कारण की एवढा मोठा महोत्सव आहे, तर कशा पद्धतीने तुमचं नियोजन झालं आजचं?
आमचं नियोजन आमचे मित्र वैभव तरवडे आणि सचिन शेठ चव्हाण वाई त्यांच्या नियोजनाने आलो आम्ही.
हां, बरं, त्याच्या नियोजनाने.
हो.
तर दादा आज तुम्ही प्रथमतः आला जेव्हा मैदानामध्ये, तेव्हा तुम्ही बघितलं की तयारी वगैरे आपल्या मैदानाची कशी वाटते तुम्हाला?
हां, एकदम जोरात, एकदम जोरात.
एकदम जोरात. हो, कारण की तुम्हाला इथं नियोजन वगैरे सर्व कसं वाटतं तुम्हाला?
नाही, एकदम एकदम छान नियोजन केलेलं आहे तुमचं, आवडलं आम्हाला.
हां, thank you. आणि आपल्यासोबत आहे आपला लक्ष, तर लक्षाबद्दल काय सांगाल दादा?
लक्षाबद्दल सांगायला आता लक्षा डबल हिंद केसरी व महाराष्ट्र केसरी नागठा पेठनाक्याच्या एक नंबरचा मानकरी.
एक नाक्याचा मागे. तर लक्षाच्या आतापर्यंतच्या शर्यती कशा झाल्यात आणि आता जो आजचं मैदान आहे त्याचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
आजचं नियोजन अजून सचिन शेठ चव्हाण आले नाहीत, ते आल्यावरती त्यांच्या
हां,
नियोजनात
मार्ग हां
मार्गदर्शनाखाली होईल त्यांच्या. तर दादा आता प्रकर्षाने आपल्या लक्षाकडे बघितलं तर खूप छान वासरू आहे एकदम. तर कुठून खरेदी केली होती त्याची आणि कुठून घेतला होता आणि कसं त्याचं आतापर्यंत परफॉर्मन्स कसं झालं आहे?
त्याला घेतला पेठनाक्यावरून.
पेठ नाका.
हा, पेठनाक्यावरून त्याची खरेदी आहे. आणि आमचे म्हणजे मित्र अतुल शेठ भोसले लाक्षोप करंजकोप त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला ते वासरू त्यांनी घेऊन दिलं.
हां, बरोबर. तर दादा लक्षाची आत्तापर्यंतच्या आठवणीतली शर्यत तुमची कोणती आहे?
आठवणीतली शर्यत पेडगावची शर्यत झाली.
पेडगावची.
हां, पेडगाव हिंद केसरी तिथं झालं होतं.
तर दादा याला सांभाळताना आता एवढा ॲग्रेसिव्ह बैल आहे, तुम्हाला धरू पण देत नाही, त्यामुळे आपण एवढ्या साईडला उभे आहे. तर याची सांभाळणूक कशी होते गोट्यावरती आणि कशा पद्धतीचा त्याचा ॲग्रेसिव्हपणा कसा असतो?
त्याचं एक वैशिष्ट्य आहे की तो आम्हाला किती पण मारू दे, पण माझे वडील त्यांना तो त्यांनी आवाज दिला तर खाली बसणार एवढं त्यांच्या ह्याने.
हां,
त्यामुळं गोठ्यावर गेला की तो त्यांना धरून देतो फक्त.
बरोबर
त्यामुळे ते गोठ्यावर गेला की ते त्यांचं त्याचं तो डायरेक्ट त्यांच्या हातात असतो.
बरोबर. आणि काय सांगाल, आता पुसेगावच्या हिंदकेसरीला होता का आपला लक्ष?
हो, होता
होता ना.
हां
तिथं यांच्या यज्ञेश नाना तरस किवळे यांच्या डबल हिंद केसरी साहित्यांसोबत होता.
हां, सैतानसोबत होता. तर त्यावेळेला कशी गाडी कशी पळाली त्यावेळेला?
तिथं जरा आपलं वासरू आजारी होतं, त्यामुळे वासरू तिथं
आजारी असल्यामुळे जरा कमी पडलं, दुसऱ्या बैलाला नाव ठेवून उपयोग नाही, पण आपलंच जरासं तेव्हा कमी पडलं.
हां.
कमी पळाला,
मग आम्हाला जरा त्याचं कळलं त्याच्या काय प्रॉब्लेम आहे, काय उपचार मग त्यानंतर त्याचे उपचार वगैरे केले.
बरोबर.
नंतर आत्ता परत ह्यांचे पेटनाक्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी 1 नंबरचा मानकरी.
पेटनाक्याच्या मैदानाला.
कसं आहे दादा की आता एकदा कमी जास्त होतच राहणार वासराची, कारण की तो नंदी आहे, तर कधी कमी पडणार कधी जास्त पडणार असं होतच राहणार.
हो.
आणि भरपूर पारितोषिकसुद्धा त्यांनी आता तुमच्यासाठी घेतलेली आहेत, त्यामुळे त्यांचंसुद्धा आपण मनापासून आभार मानलं पाहिजेत. आणि लक्षाला काय आवडतं खायला, प्रकर्षाने काय आवडतं किंवा खुराक काय आहे त्याचा चालू आता?
त्या
खुराक असा जास्त काय नाही, आपलं उडीद डाळ, मका चुने, शेंगदाणा पेंड, आपले वाळले कडबा कुटी, मका, ऊसाची कुटी आणि थोडंसं बीट.
हं, हं, हं. बरोबर. आणि याची शरीरयष्टी बघितली तर एकदम छान पद्धतीची शरीरयष्टी आहे. उंची तरी अजून किती वर्षाचा आहे आपला लक्ष?
आत्ता 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचा आहे. तरी पण त्याची शरीरयष्टी बघायला तर एकदम व्यवस्थित आणि मसल्स वगैरे एकदम मस्त आहेत. तर कशा पद्धतीची पोहणी वगैरे व्यायाम कसा असतो त्याचा?
व्यायाम वगैरे मी आत्ता आदत होता तेव्हा आम्ही 8 दिवसांना पळवत होतो, 8-10 दिवसांच्या गॅपवरती.
हां. हो.
आत्ता 4-5 दिवसांच्या गॅपवरती महिन्यातून एक पोहणी, बैलासोबत चालवणे, मोकळं चालवणे थोडंसं, असं व्यायाम चालू असतो
हं. बरोबर. तर आपल्या लक्षाचा ना, आमच्या लक्षाचा जो परफॉर्मन्स झाला आहे आत्तापर्यंतचा, त्याच्यामध्ये मोठं बक्षीस कोणतं घेतलं आहे त्यांनी आत्तापर्यंत?
आंबेगावला झालेलं आदतचं मैदान होतं मोठं, तिथं 2 नंबर गेलता.
हां.
तिथं 2 चांदीच्या गदा, एक स्प्लेंडरचा मानकरी होता.
हं. हां.
त्यानंतर ह्याला झालं इंदापूरला मैदान झालं, तिथं पण 3 नंबरचा मानकरी, तिथं पण भरपूर मोठं.
इंदापूरला.
परत पेडगावला जे त्याने आम्हाला मिळून दिलं तिथं तर आम्हाला बक्षिसाची गरज नाही त्या ह्याला, त्यामुळे ते
हां. बरोबर.
त्या मैदान.
आम्हाला सगळ्यात मोठं बक्षीस आम्हाला ते दिलं त्याने.
आणि दादा आपला लक्ष आता कोणत्या कोणाच्या गळ्यामध्ये पळाला आहे आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत तो जीवन डायव्हरचा सुंदर, सप्तहिंद केसरी भारत, ओगलेवाडीचा गोट्या, व्हाईट गोल्ड पक्षा वडकीचा, भरपूर म्हणजे चांगल्या बॅलन्स होत पळला.
हं. भारत. गोट्या. पक्ष. बरोबर. चालेल. आणि ह्याच्यानंतरचं आता जे मुंबईमध्ये किंवा घाटावरती आता नवीन मैदानं होणार आहेत किंवा नवीन केसरीसुद्धा चालू असतात आपल्या घाटावरती, तर त्याच्यासाठी तुमचं म्हणजे प्रकर्षाने सकाळी उठल्यानंतरचा कसा तयारी असते किंवा मैदानाला न्यायचं असतं जेव्हा लक्षाला, तेव्हा तुमची तयारी कशी चालू असते दादा?
ज्या दिवशी असं लांबचं कुठलं मैदान असेल त्या दिवशी आम्ही एक दिवस अगोदर आपले 4-5 वाजता त्याला धुवून वगैरे ठेवतो.
हो.
सकाळी लवकर आवर सगळे तयार करून त्याला फ्रेश करून पूजा वगैरे करून आपले निघतो.
हं. बरोबर. आणि आता लक्षाला सुद्धा आत्तासुद्धा तुमची घाई चालली आहे सर्व, तर नक्कीच तयार करा लक्षाची. आणि आता जे मैदान होणार आहे त्यासाठी सुद्धा आता शुभेच्छा तुम्हाला. आणि याच्यानंतरसुद्धा असंच लक्ष गुलाल करत राहू दे आपला. आणि प्रकर्षाने आता जी मोठी मैदानं होतील किंवा जे मानाची मैदानं होतील त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष तुमचा गुलाल करू दे आणि नम्रात राहू दे, असे आपण आता शुभेच्छा देऊया आणि थांबूया मित्रांनो. हा होता आपला लक्ष आणि याच्यावरती नक्कीच प्रेम दाखवा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
धन्यवाद.